नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून खूप मोठा धक्का. कालच सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेत सातत्याने छोटा आका, मोठा आका, मुन्नी असे शब्द वापरत प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. गेल्या महिनाभरापासून सुरेश धस हे चांगलेच चर्चेत राहिले आहेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना न मिळता स्वतःला मिळावे यासाठी सुरेश धस टीका करत असल्याचे मुंडे समर्थकांचे म्हणणे होते. सुरेश धस यांनाच बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळेल असे धस समर्थकांचे म्हणणे होते. परंतु काल घोषित करण्यात आलेल्या पालकमंत्र्यांच्या यादीमध्ये सत्ताधारी पक्षाने सावध भूमिका घेत बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे दिले. त्यामुळे सुरेश धस यांना हा खूप मोठा धक्का मानला जात असून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास लागेपर्यंत हे पद अजितदादा यांच्याकडे राहील आणि त्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांनाच बीडचे पालकमंत्रीपद दिले जाईल अशी चर्चा आता होत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतःकडे पालकमंत्रीपद ठेवून एक प्रकारे धनंजय मुंडे यांना समर्थन दिले असल्याचे पुन्हा एकदा दिसून येत आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी गेल्या महिनाभर धनंजय मुंडे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली असली तरी त्यांच्या पदरी मात्र निराशाच आल्याने धस समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.